नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम. Sawale Guruji YouTube चॅनलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत. बंधू आणि भगिनींनो, आपण आज या ठिकाणी बाबासाहेबांची धम्मक्रांती या विषयावर बोलणार आहोत. तर चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणी बाबासाहेबांनी धम्मक्रांती केली आणि त्या अगोदर बंधू आणि भगिनींनो, बाबासाहेबांची ही जी धम्मक्रांती ती एका दिवसात झालेली धम्मक्रांती नाही. कुठलीही क्रांती जर एका दिवसात झाली, अचानक झाली, तर ती क्रांती यशस्वी होत नाही, ती क्रांती फेल जाते. आणि म्हणून बाबासाहेबांनी जी काही धम्मक्रांती केली त्या धम्मक्रांतीच्या मागे खूप मोठा इतिहास आहे, खूप मोठा बाबासाहेबांचा संयम आहे. तर तो काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर बंधू आणि भगिनींनो, बाबासाहेबांनी एकोणावीसशे पस्तीस साली धर्मांतराची घोषणा केली. या धर्मांतराच्या घोषणेपासून तर धर्मांतरापर्यंत जवळजवळ एकवीस वर्षाचा काळ गेला. तर लोक म्हणतात की बाबासाहेबांनी पस्तीस ते छप्पन या काळामध्ये बौद्ध धर्माचा आणि इतर धर्माचा अभ्यास केला आणि मग धर्मांतर केलं किंवा धर्मक्रांती केली. परंतु बंधूंनो, जी व्यक्ती आठ वर्षाचा अभ्यास तीन वर्षात पूर्ण करते ती व्यक्ती बौद्ध धर्माच्या अभ्यासासाठी एकवीस वर्षाचा काळ घेईल का? तर हे आपल्या बुद्धीला पटत नाही. तर बाबासाहेबांनी खरं तर हा जो काळ आहे हा कशासाठी घेतला, तर आपण ज्या समाज धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणार होतो त्या दोघे धर्माच्या लोकांची मानसिकता तयार करण्यासाठी हा काळ आपल्याला घ्यावा लागला. जर का या दोन्ही धर्माच्या लोकांची, म्हणजे आपल्या धर्म आपल्या लोकांची आणि ज्या धर्मातून आपण येणार होतो त्या धर्माच्या लोकांची मानसिकता जर तयार झाली नसती तर ही धम्मक्रांती अयशस्वी ठरली असती. आणि म्हणून लोकांची मानसिकता तयार करण्यासाठी बाबासाहेबांनी हा एकवीस वर्षाचा काळ घेतला. बंधूंनो, राहिली गोष्ट अभ्यासाची, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणावीसशे सातला मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाली आणि आपल्या संपूर्ण समाजामध्ये त्यावेळी कोणीच मॅट्रिक नव्हतं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या समाजातले पहिले मॅट्रिक पास विद्यार्थी. तर बाबासाहेब पहिले मॅट्रिक पास झाल्यामुळे तिथले जे कार्यकर्ते लोक होते त्यांनी असं ठरवलं की आपण भीमरावाचा सत्कार करू. आणि मग त्यांनी एक छोटीशी सत्कार सभा आयोजित केली आणि त्या सभेला केळुसकर गुरुजींना प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. तर केळुसकर गुरुजींनी बाबासाहेबांचा सत्कार वगैरे झाला आणि केळुसकर गुरुजींनी स्वतःच्या हस्ते लिहिलेलं एक बुद्धाचं चरित्र डॉक्टर बाबासाहेबांना दिलं. बाबासाहेबांना अभ्यासाचं खूप वेड होतं. त्यांनी ते पुस्तक वाचलं आणि बंधू आणि भगिनींनो, त्या पुस्तकाचा परिणाम असा झाला की बाबासाहेबांच्या जीवनावर बौद्ध बुद्धाचा प्रभाव पडला. त्यानंतर त्या पुस्तकामध्ये जे जे काही लिहिलं होतं त्याचा संपूर्णपणे अभ्यास नंतर बाबासाहेबांनी केला आणि एकोणावीसशे तीसपर्यंत बाबासाहेबांचा बौद्ध धर्मावरील अभ्यास हा जवळजवळ पूर्ण झालेला होता. हे आपल्या त्यांच्या काही उदाहरणातून दिसून येतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणावीसशे तीसला बंगला बांधायला घेतला. दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये बाबासाहेबांनी जागा घेतली आणि त्या ठिकाणी त्यांनी बंगल्याचं बांधकाम सुरू केलं. आणि त्यातच एकोणावीसशे बत्तीसला बाबासाहेबांना दुसऱ्या गोलमेज परिषदेचं आमंत्रण पंतप्रधान रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी दिलं. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या परिषदेला जावं लागलं. त्या परिषदेमध्ये महात्मा गांधीसुद्धा गेले होते आणि तेथे गेल्याच्यानंतर महात्मा गांधींनी स्वातंत्र्याची मागणी केली आणि महात्मा गांधींची ती मागणी त्या पंतप्रधानांनी अमान्य केली. परंतु बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघ मागितला आणि आपली बाजू इतकी पटवून सांगितली की रॅम्से मॅकडोनाल्ड हे जे प्रधान होते, प्रधानमंत्री होते, त्यांनी बाबासाहेबांना सहज स्वतंत्र मतदारसंघ, त्यालाच आपण जातीय निवाडा असं सुद्धा म्हणतो, तर तो बाबासाहेबांना देऊन टाकला. महात्मा गांधी भारतात परतले. आता पंतप्रधानांना माहीत होतं की महात्मा गांधींची मागणी आपण अमान्य केलेली आहे, तर ते भारतात परतल्याबरोबर स्वातंत्र्यासाठी मोठं आंदोलन छेडतील आणि म्हणून महात्मा गांधींना भारतात परतल्या परतल्याच त्यांनी अटक केली आणि येरवड्याच्या कारागृहामध्ये बंद केलं. बाबासाहेबही भारतात आले, परंतु महात्मा गांधींनी स्वातंत्र्याचं आंदोलन बाजूला ठेवलं आणि डॉक्टर आंबेडकरांच्या विरुद्ध आंदोलन उभं केलं. याचं कारण इतकंच होतं, महात्मा गांधींना असं वाटत होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्यांना हिंदूंपासून तोडत आहेत आणि म्हणून त्यांनी ते आंदोलन उभं केलं. परंतु ही घटना अचानक घडली होती. या घटनेच्या मागे कुठलाही याच्या आधी या विषयाचा उहापोह झालेला नव्हता. अचानकपणे तो स्वतंत्र मतदारसंघ बाबासाहेबांनी मिळवला आणि महात्मा गांधींसारख्या काँग्रेसच्या एका बलाढ्य नेत्याने त्यासाठी आंदोलन उभं केलं आणि बघता बघता ते आंदोलन इतकं चिघळलं की गांधीजींनी आमरण उपोषण सुरू केलं. दोन दिवस, चार दिवस, पाच दिवस झाले. आमरण उपोषणाचं प्राणांतिक उपोषणामध्ये रूपांतर झालं आणि मग संपूर्ण देश बाबासाहेबांचा निंदक झाला. कारण गांधी ही काही साधीसुधी व्यक्ती नव्हती. त्या आणि जसे जसे दिवस जाऊ लागले तसतसे लोकांचे बाबासाहेबांना धमकीचे पत्र येऊ लागले, कोणी खुनाच्या धमक्या देऊ लागले, काहींनी आपल्या स्वतःच्या रक्ताने लिहिलेली पत्र बाबासाहेबांना पाठवली.
जर का गांधींना काही बरं वाईट झालं तर बाबासाहेबांचं जे व्हायचं ते होईल, परंतु आपल्या समाजाचा ऱ्हास मात्र निश्चित होईल याची कल्पना बाबासाहेबांना त्यावेळेस आली. आणि जर समाजच शिल्लक राहणार नाही तर आपण तरी काय करायचं, म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस हार पत्करली आणि येरवडा कारागृहात गांधीजींशी करार केला. त्यालाच पुणे करार असं म्हटलं गेलं. तर बंधूंनो, हा स्वतंत्र मतदारसंघ ही जी बाबासाहेबांची आणलेली मोठी हे होती आपल्या समाजासाठी, तर ती एक क्रांतीच होती, परंतु ती फेल गेली आणि पुणे करार करून बाबासाहेबांना त्यात समाधान मानावं लागलं. तर हे कशामुळे घडलं की या क्रांतीची बीजे अगोदर रुजली नव्हती. बंधू आणि भगिनींनो, जगामध्ये ज्या ज्या क्रांत्या झाल्या काही वर्षानंतर अयशस्वी ठरल्या. याच्या मागची कारणं फक्त एवढीच की त्या क्रांतींची जी बीजे आहेत ती आधी रुजवल्या नाही गेल्यामुळे, अचानक त्या उभ्या राहिल्यामुळे, आणि अचानक जर कुठलीही गोष्ट उभी राहिली तर तिचे पडसाद, तिचा उद्रेक होतो आणि तो उद्रेक पचवणं अशक्य होतं आणि मग ती क्रांती आपोआप फेल होते किंवा अयशस्वी होते. तर तसंच पुणे कराराच्या बाबतीत, जातीनिवाड्याच्या बाबतीत झालं. असे बाबासाहेब बुद्धिमान होतेच, तर ते आपोआप चालून आलेली घट घटना होती. मग आता यातून बाबासाहेबांनी खूप काही शिकले. आता बाबासाहेबांना याच्याहीपेक्षा मोठं काम करायचं होतं. बाबासाहेबांना माहिती होतं, जर आपण धम्मक्रांती अचानकपणे जर केली तर या देशामध्ये खूप मोठा उद्रेक होऊ शकतो, दंगले उसळू शकतात. आणि म्हणून बाबासाहेबांनी टप्प्याटप्प्याने आपलं काम करायला सुरुवात केली. त्यांनी एकोणीसशे तीसमध्ये बंगला बांधायला घेतला. पुणे करार तर फेल झालेलाच होता. एकोणीसशे तेहतीसमध्ये बंगल्याचं काम पूर्ण झालं आणि बाबासाहेबांनी त्या बंगल्याचं नाव राजगृह ठेवलं. आता राजगृह नाव ठेवल्यावर लोकांना त्याचं काहीच वाटलं नाही, आपल्याही लोकांना वाटलं नाही आणि त्याही लोकांना काही वाटलं नाही, कारण राजगृह काय आहे हे कुणालाच माहीत नव्हतं, हे फक्त बाबासाहेबांनाच माहीत होतं. परंतु राजगृहावर लोकांची नेहमी ये जा असायची. अनेक कार्यकर्ते राजगृहावर यायचे आणि मग कार्यकर्त्यांनी जर विचारलं, बाबासाहेब घराचं नाव राजगृह का ठेवलं, त्यावेळेस बाबासाहेब मात्र त्यांना सांगायचे, राजगृहाचा इतिहास सांगायचे की राजगृह ही बिंबिसार राजाची राजधानी होती आणि या राजगृहा बुद्धाच्या.
काळाशी संबंधित अशी ही राजगृह नगरी आहे. आणि भगवान बुद्धांचं महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर याच राजगृहामध्ये, राजगृह नगरीमध्ये भगवान बुद्धाची पहिली धम्मसंगती भरवण्यात आली होती. तर असा त्या राजगृहाचा इतिहास बाबासाहेब लोकांना सांगायचे. म्हणजेच धम्म रुजवायला बाबासाहेबांनी त्याच ठिकाणी एकोणीसशे तेहतीसमध्ये सुरुवात केली. यानंतर एकोणीसशे तीसमध्येच बाबासाहेबांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह चालू केला. काळाराम मंदिराचा सत्याग्रह बाबासाहेबांनी एवढ्याचसाठी चालू केला की आम्ही माणसासारखी माणसं असूनसुद्धा आम्ही देवाला मानतो, परंतु देवाचं दर्शन घेण्याचा आम्हाला अधिकार नाही. आणि म्हणून तो सत्याग्रह बाबासाहेबांनी सुरू ठेवला. आणि तो सत्याग्रह बाबासाहेबांसाठी खूप कामी येणार होता धम्मक्रांतीसाठी, आणि म्हणून बाबासाहेबांनी तो सत्याग्रह तेवत ठेवला, चालू ठेवला त्याला. एकोणीसशे पस्तीसमध्ये बाबासाहेबांनी येवला या ठिकाणी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला सभा घेतली आणि त्या सभेमध्ये बाबासाहेब म्हटले की कुठल्या धर्मात जन्माला यावं हे माझ्या हातात नव्हतं, पण कुठल्या धर्मात मरावं हे मात्र माझ्या हातात आहे. आणि म्हणून मी हिंदू धर्मात जन्माला आलो असलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही, अशी घोषणा बाबासाहेबांनी येवला या ठिकाणी केली. बंधूंनो, जसं आपण एखाद्या पाण्यामध्ये खडा टाकतो आणि ते पाणी गढूळ होतं, त्याचप्रमाणे एकोणीसशे पस्तीसला बाबासाहेबांनी जी घोषणा केली, म्हणजेच एक खडा पाण्यामध्ये टाकून पाहिला आणि खरोखर जसं पाणी गढूळ होतं त्याचप्रमाणे सर्व भारतातलं वातावरण गढूळ झालं. सर्व काँग्रेसचे पुढारी खडबडून जागे झाले. बाबासाहेबांची ही धर्मांतराची घोषणा सर्वांसाठी असह्य करणारी होती. अनेक कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांच्या धर्मांतराबद्दल, धर्मांतराच्या घोषणेबद्दल नकारात्मक सूर काढले. पुणे करार झाल्याच्या नंतर गांधीजींनी अस्पृश्यता निवारण्यासाठी चळवळ सुरू केली. तर काही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की गांधीजींनी अस्पृश्यतेची चळवळ सुरू केलेली आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या अस्पृश्यतेच्या चळवळीमध्ये भाग घेतला पाहिजे, गांधीजींशी भेटलं पाहिजे आणि अस्पृश्यता निवारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु बंधू आणि भगिनींनो, गांधीजी आणि मग ती जी लोकं होती ती बाबासाहेबांबद्दल काहीही बोलायला लागली. काही लोक बाबासाहेबांना म्हणायला लागले की आंबेडकर हे मैदान सोडून पळून जात आहेत, पळपुटे आहेत. धर्मांतर करणं म्हणजे ही एक त्यांच्या डोक्यातली शैतानी योजना योजना आहे. ते देशद्रोही आहेत. अशा अनेक प्रकारचे नकारात्मक गोष्टी ते बोलायला लागले. त्यातच एकदा राजगोपालचारी नावाचे गांधीजींचे सहकारी बाबासाहेबांना भेटले. म्हणाले की आंबेडकर, तुम्ही या विषयावर एकदा महात्मा गांधींशी बोलून बघा. त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं की मी अस्पृश्यांची आई आहे आणि गांधीजी ही अस्पृश्यांची दाई आहे आणि दाई आणि आई यांच्या प्रेमात खूप फरक असतो. पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही अस्पृश्यता निवारण्याचा प्रयत्न करा. जर का तुम्ही अस्पृश्यता निवारण करू शकले तर मी माझा निर्णय बदलू शकतो. आणि मग गांधीजींच्या सोबत असलेले ते सर्व कार्यकर्ते अस्पृश्यता निर्मूलनाच्या कामासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला, खूप जोर लावला, परंतु अस्पृश्यतेचं निर्मूलन त्यांना करता आलं नाही. त्यानंतर आणि ही बाबासाहेबांसाठी एक जमेची बाजू होती. इकडे काळाराम मंदिराचा सत्याग्रह बाबासाहेबांनी सांगितलं पस्तीसला की तो आता बंद करा, कारण पाच वर्ष त्या सत्याग्रहाला झालेली होती. तो एक आपल्याकडे चांगला पुरावा होता की पाच वर्ष झाली तरीसुद्धा तुम्ही आम्हाला देवळाच्या देवाचं दर्शन देत नाहीत. इकडे पाच वर्ष झाली, इकडे तुम्ही अस्पृश्यता पूर्ण निवारण करू शकले नाहीत. आणि मग बाबासाहेबांनी मध्ये मध्ये धम्माची बीजं पेरायला सुरुवात केली. एकोणावीसशे पंचेचाळीसला बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी मुंबईला सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. आता त्या कॉलेजची स्थापना केली, त्या कॉलेजला त्यांनी सिद्धार्थाचं नाव दिलं. आता सिद्धार्थ कोण होते हे तुम्हाला सांगायची गरज नाही. सिद्धार्थ हे भगवान बुद्धांचं नाव होतं.
म्हणजेच बाबासाहेबांनी त्या ठिकाणीसुद्धा धम्म पेरण्याचं काम केलं, बुद्ध पेरण्याचं काम केलं. त्याच सिद्धार्थ कॉलेजच्या आवारात विद्यार्थ्यांना भाषण करताना बाबासाहेबांनी ब्रह्मजाल सुत्त, जे भगवान बुद्धांचं सुत्त आहे, ते सुत्त बाबासाहेबांनी पटवून सांगितलं विद्यार्थ्यांना. म्हणजेच बुद्ध धर्माचे बीज बाबासाहेबांनी तेहतीस सालीच रा राबलं, पण इतक्या वर्षात ते तेच काम करत राहिले. त्यानंतर एकोणावीसशे पन्नासला बाबासाहेबांनी, त्यावेळेस त्याला औरंगाबाद म्हणत होते, आता ते छत्रपती संभाजी महाराज नगर झालेलं आहे, तर त्या ठिकाणी एका कॉलेजची स्थापना केली. त्या कॉलेजला मिलिंद असं नाव दिलं. आता मिलिंद हे नावसुद्धा बुद्ध धर्माशी संबंधित आहे, कारण मिलिंद हा मिनेंडर नावाचा ग्रीक राजा होता आणि तो वादविवादात अत्यंत निपुण असा होता. त्यामुळे त्याला वादविवाद करण्याची खूप सवय होती. तर त्याला नागसेन नावाच्या एका बौद्ध भिक्खूने हरवलं होतं आणि म्हणून मिलिंदाने बौद्ध धर्म स्वीकारला होता. आणि म्हणून त्या मिलिंदाचं नाव त्या मिलिंद कॉलेजला देण्यात आलं. आणि मिलिंद कॉलेजच्या पाठीमागे जी जागा होती, जे वन होतं, त्या वनाला नागसेनचं नाव देण्यात आलं. त्याला नागसेन वन असं म्हणण्यात आलं. म्हणजे मिलिंद, नागसेन, सिद्धार्थ, राजगृह ह्या ज्या गोष्टी होत्या ह्या बौद्ध धर्माशी संबंधित गोष्टी होत्या. परंतु बाबासाहेबांनी आपल्याही लोकांना सांगितलं नाही की मी काय बौद्ध धर्माचा स्वीकार करणार आहे, काय करणार आहे, यांनाही सांगितलं नाही, त्यांनाही सांगितलं नाही. इकडे गांधीजींचे जे सहकारी होते ते अस्पृश्यता निवारणाच्या चळवळीमध्ये फेल ठरले. त्यांना ती चळवळ यशस्वी करता आली नाही आणि त्यामुळे त्यांना बोलायला आता जागाच उरली नाही, म्हणून ते शांत झाले. पण त्यांना फक्त एकच भीती होती, गांधीजींनासुद्धा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनासुद्धा, की आता डॉक्टर आंबेडकर कुठला धर्म स्वीकारतील. त्यांना भीती होती की बाबा डॉक्टर आंबेडकरांनी जर मुस्लिम धर्म स्वीकारला किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारला तर आपल्या धर्माचं खूप मोठं नुकसान होईल. परंतु बंधूंनो, बाबासाहेब हे हाडाचे देशभक्त होते. सूडबुद्धीने वागणारे बाबासाहेबांचं रक्त नव्हतं, त्यांच्यामध्ये करुणाबुद्धी होती, ते बोधिसत्व होते. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्याशी ते बाबासाहेबांकडे आले. बाबासाहेबांना बोलले, बाबासाहेब तुम्ही असा धर्म घ्या की ज्यामुळे हिंदू धर्माचं नुकसान होणार नाही. आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की मी शीख धर्म घेणार आहे, कारण शीख धर्म हा हिंदू धर्माचीच एक शाखा होता. आणि मग त्यांना थोडंसं हायसं वाटलं की बाबासाहेब शीख धर्म घेणार आहेत. परंतु बाबासाहेबांचा कल पूर्णपणे बौद्ध धर्माकडे होता. परंतु ही गोष्ट त्यांनी त्यांना सांगितली नाही. परंतु ह्या गोष्टीतून बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की मी हिंदू धर्माचं कुठलंही नुकसान होणार नाही असाच धर्म घेईल, तुम्ही निश्चिंत राहा. आणि शीख धर्माचं नाव त्यांनी पुढे केलं. त्यावेळेस त्यांना खूप बरं वाटलं आणि आता ती कायमची शांत झाली. म्हणजे त्यांची पूर्ण मानसिकता तयार झाली की बाबासाहेब हे हिंदू धर्म सोडतील आणि दुसऱ्या धर्मात जातील. इकडे आपल्या समाजाची सुद्धा मानसिकता तयार झाली की बाबासाहेब आता बौद्ध धर्माकडे वळतील. त्यातच एक घटना अशी घडली एकोणीसशे चोपन्नमध्ये देहू या ठिकाणी आपल्या लोकांना मंदिरामध्ये प्रवेश मिळत नव्हता, तो कुठेच मिळत नव्हता. तर देहूतली जी आपली कार्यकर्ते मंडळी होती यांनी एक मंदिर बांधलं आणि मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्यावर त्यांना असं कळलं की बाबासाहेब लोणावळ्याला येणार आहेत, तर त्या मंदिरामध्ये कुठला देव ठेवायचा हे आपण बाबासाहेबांनाच विचारू आणि मग बाबासाहेब जो देव सांगतील तो त्या देवाची आपण त्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापना करू, असं ठरलं. बाबासाहेब लोणावळ्याला आले. ही देहूची कार्यकर्ता मंडळी बाबासाहेबांना जाऊन भेटली आणि मग बाबासाहेबांना त्यांनी विचारलं की बाबासाहेब, आम्ही असं असं मंदिर बांधलेलं आहे, परंतु त्या मंदिरामध्ये आता देवाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करायची तर कुठला देव आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. तर बाबासाहेबांना रंगून या ठिकाणी ब्रह्मदेशामध्ये आमंत्रण आलेलं होतं बौद्ध परिषदेचं, जागतिक बौद्ध परिषदेचं आमंत्रण होतं बाबासाहेबांना. तर बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही असं करा, मी थोड्याच दिवसामध्ये ब्रह्मदेशाला जात आहे आणि तिकडनं मी तुमच्यासाठी एक देव घेऊन येईल.
तो देव असा राहील की त्याला नारळ, मेणबत्ती, अगरबत्ती, कुठल्याही प्रकारचं नवस काहीही चालणार नाही. फक्त त्याच्या मार्गाने तुम्ही चाला, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, असा देव मी तुम्हाला निश्चितच देईल. आणि मग बाबासाहेब रंगूनला गेले. त्याच रंगूनच्या बौद्ध परिषदेमध्ये बाबासाहेबांना बोधिसत्व ही पदवी मिळाली आणि बाबासाहेब रंगूनहून एक बुद्धाची मूर्ती घेऊन देहूला आले आणि एकोणीसशे चोपन्न साली देहूच्या त्या मंदिरामध्ये बाबासाहेबांनी स्वतःच्या हस्ते त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि त्या दिवसापासून देहूला धम्मभूमी असं म्हणू लागले. म्हणजे एकोणीसशे चोपन्न सालीच बाबासाहेबांनी बुद्ध या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पहिल्यांदा आणला आणि त्याची पहिलं बुद्धविहार त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं. म्हणजे आपल्याही समाजाला कळालं की आता बाबासाहेब बौद्ध धर्माकडे पूर्णपणे वळलेले आहेत आणि त्याही समाजाची मानसिकता तयार झाली की बाबासाहेब हे आपल्या धर्माचं कुठल्याही प्रकारे नुकसान न करता एक चांगलाच धर्म ते स्वीकारणार आहेत. अशा दोन्ही मानसिकता ज्यावेळेस तयार झाल्या त्यावेळेस धर्मांतराचा मार्ग खऱ्या अर्थाने मोकळा झाला. बंधू आणि भगिनींनो, यानंतर बाबासाहेबांनी धम्मक्रांती केलेली आहे. आज आपण इथेच थांबू. यानंतर पुढच्या भागामध्ये बाबासाहेबांची धम्मक्रांती भाग दोनमध्ये आपण धम्मक्रांती कशी झाली त्या विषयावर बोलणारच आहोत. धम्मक्रांतीच्या दुसऱ्या भागामध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत जय भीम, जय संविधान.